आपण बनवणार आहोत Veg Hakka Noodles. त्यासाठी लागले चिंग्सचे नूडल्स, फरसबी, गाजर, कांद्याची पात, शिमला मिरची आणि एक आहे कोबी छोटा. लागणारे हे सॉसेस, एक आहे red chilli sauce, green chilli sauce, dark soya sauce, Schezwan sauce आणि हा आहे मॅजिक मसाला. तो फक्त भेटतो दहा रुपयाला. मी हे शिमला मिरचीचे जुलियन्स कापलेत. त्याच्यामध्ये हे बघा, हे असे बिया काढून टाकायचे, नाहीतर हे ना डायजेस्ट नाही होणार बरोबर. अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेतलात ना की तुमचं ते फ्राय करताना तुम्हाला एकदम इझी जाणार. त्यासाठी तुम्हाला मग तो जो लोखंडी वॉकची गरज लागणार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही नॉर्मल कढईमध्ये पण व्यवस्थित त्याला शिजवू शकता आणि फ्राय करू शकता. आपण गाजर कापतोय, हे हे दोन डेट कापून घ्यायचे आणि ह्याला ना अस असं थोडंसं स्टॉप करणारच. आता हे गाजर असं कापल्यामुळे ना तुम्ही असं आरामात ठेवू शकता. मग हे कट करून ह्याचे पण तुम्हाला असं बारीक बारीक असं पसरवायचं आणि इथून असे हे कट करायचे. हे पण असे ह्याच्याने असे बारीक स्लाइस करायचे. हे बघा, हे बारीक जुलियन्स, ह्याचे पण जुलियन्स निघणार. मग अशा प्रकारे हे बारीक बारीक पूर्ण जुलियन्स असे कट करून घ्यायचे आहेत. मग आता आपण कापूया कोबी. कोबी असा मधून कापायचा, बरोबर. त्याच्यानंतर हा जो मधला भाग आहे ना, ह्याचे पण दोन तुकडे करायचे आणि हे भाग ह्याचा काढून टाकायचा. तसाच हा भाग काढायचा. आता हे ह्याचे पण बारीक बारीक जेवढे जमतील तेवढे बारीक स्लायसेस कापून घ्यायचे. हे बघा, हे अशा प्रकारे तुमचे कोबीचे पातळ स्लायसेस आले पाहिजे. हे बघा, हे अशा प्रकारे पूर्ण पातळ स्लायसेस झालेले आहेत. आता आपण आपण हा पातीचा कांदा कापायचा. त्याच्या आधी हे तुम्हाला पुढची टोकं उडवून घ्यायचे. एक एक इंचामध्ये किंवा अर्धे अर्धे इंचाच्या ह्याच्याने हे कापायचे आहेत. हे एवढे तुमचे कापून झाले ना की थोडासा कांदा एंडिंगला वाचवून ठेवायचा. तो मी तुम्हाला दाखवते कोणत्या पद्धतीत करायचा. आणि आता हा जो बारीक कापणार आहे हा आपण एंडिंगला गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. बारीक की आपण वरून गार्निश करू शकतो.
आता आम्ही ना हा कांदा आमच्या घरात कोण काय कांदा खायला बघत नाही, म्हणून आता जी पातीची कांदा जो कापला होता त्याचाच हा उरलेला कांदा आहे तोच मी गपचूप ह्याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून कोणाला काय समजणार नाही. हे बघा, हा असा बारीक कापायचा, हे काय एकदम कोवळा असतो, ह्याला काय जास्त रफ कापलात का तरी काय फरक पडत नाही. हे कांदा कापून झालेलं आहे, ह्याचे पण मी बारीक जुलियन्स टाईप केलेलेच आहेत. आता आली फरसबी, घरगुती असल्यामुळे थोडंसं हेल्दी आपण करतोच आहे. आता हे थोडेसे बारीक कापायचे, तशी कोवळीच आहे. हे आमचे कटिंग केलेले व्हेजिटेबल्स. आता गॅस चालू करून एवढं पाणी ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये उकळी येईपर्यंत ह्याला पहिला गरम करूया. जसं ह्याला पाण्याला उकळी आलं की स्वा-, स्वादाप्रमाणे मीठ टाकायचं, टेस्ट तुमची जी असेल. आणि नंतर नूडल्स स्टिकी नाही झाले पाहिजे म्हणून ह्याच्यात नूडल्स एकमेकांना चिटकत नाहीत. आता आपण नूडल्स घेऊया. ते आता ह्याच्यामध्ये बरोबर टायमर लावून ठेवायचं आणि हे असे अख्खे ह्याच्यात सोडायचे. नव्वद सेकंद झाले होईपर्यंत तुम्हाला हे पाण्यात तसंच ठेवावे लागणार. नव्वद सेकंद टाइम, टाइम लावून तुम्ही ठेवा. नव्वद सेकंद नंतर फास्ट गॅसचा फ्लेम ठेवायचा आणि जसं मग ते जसे तुम्हाला वाटतील की नूडल्स सुट्टे सुट्टे होत आहेत त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. नव्वद सेकंद नंतर तुमचे नव्वद सेकंद पूर्ण होतील, मग गॅस बंद करायचा आणि झाकण मारून तुम्हाला दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे. नव्वद सेकंद नंतर थोडंसं हे ढवळून घ्यायचं, जेणेकरून तुमचे नूडल्स जे आहेत ना ते सुट्टे झाले पाहिजे. आता हे असं पोक फोक घ्यायची, फोकच्या साहाय्याने तुम्हाला हे स्टर करायचं आहे, जेणेकरून काय होणार तुमचे नूडल्स तुटणार नाही. आणि नव्वद सेकंद झालेले आहेत माझे. आता मी फ्लेम बंद करत आहे आणि आता ही लीड ठेवून मी दोन मिनटं ह्याला वाफेवर शिजवणार आहे. दोन मिनटं झालेले आहेत, हे बघा दोन मिनटं पण होऊन हे असे तुमचे पूर्ण नूडल्स आले पाहिजे. आता आपण हे गाळून घेऊया. चाळणी तसे गाळून घेते पूर्ण. थंड पाणी टाकते जेणेकरून नूडल्सचं जे कुकिंग प्रोसिजर आहे ते थांबणार आणि आपले नूडल्स सुटसुटीत होणार. हे बघा, हे पूर्ण असे त्याचं प्रोसिजर थांबल्याशिवाय त्यांचे ते नूडल्स आपले चिकट होण्याचे चान्सेस असतात. मी याच्यावर तेल थोडंसं स्प्रेड करते जेणेकरून आपले नूडल्स चिकटणार नाहीत.
नूडल्स एकदम फळफळलेले आहेत. हे बघा. आता आपण पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. मला मगाशी मी दाखवलेले सॉसेस आहेत, मी ह्या स्पूनच्या साईजने थोडे थोडे घेतलेले आहेत, म्हणजे एक एक स्पून घेतलेले आहे. मिरच्या आणि अर्धा तुकडा आला हे मी ठेचायचं, ठेचून तुम्हाला त्याची पेस्ट दाखवते. मिरची आणि आल्याचा ठेचा आहे हा, आणि मी लसूण सांगायची तुम्हाला विसरली होती, ती मी आता बारीक कापून घेतलेली आहे. माझ्याकडे काय चायना वॉक नाही आहे, तर मी हा माझा नॉर्मल रेग्युलर जो पॅन आहे मी त्याच्यात तुम्हाला करून दाखवणार आहे. हा पूर्ण प्री हीट करत ठेवायचा दहा मिनटं. गरम रसरशीत तापला की त्याच्यामध्ये आहे ना ऑइल टाकायचं. थंड तेल घेते कारण की आपला तवा ऑलरेडी गरम आहे. एक चमचा तेल घ्यायचा आणि त्याला ना पूर्ण तवाभर आहे ना असं लावून घ्यायचं, जेणेकरून त्याची हीट पूर्ण त्या आपल्या तेलामध्ये तेल तयार कडकडीत होणार. आलेलं आहे. आता आपण तेलात लसूण टाकली कापलेली, मग हा लाल तिखट जो ठेचा बनवला होता पण ते टाकलं, ते चांगलं हे करून हा कांदा टाकला, मग गाजर, शिमला मिरची, फरसबी आणि पातीचा कांदा जो आपण मोठा कापला होता तो स्टर करून घ्यायचा क्रिस्पी क्रिस्पीनेस येईपर्यंत. हे सगळं हे सगळं आहे ना हाय फ्लेमवर मिक्स करायचं, जेणेकरून काय होणार माहिती आहे, आपली भाजी फटाफट क्रिस्पी पण होणार आणि पटकन शिजणार. तुम्ही जर न गॅस स्लो करून कराल तर ते ओव्हरकुक होणार. थोडीशी साखर साखर आता आपण ह्याच्यामध्ये आपले नूडल्स ॲड करूया. मीठ थोडंसं कमीच टाका, जेणेकरून काय आपल्या सोया सॉसमध्ये आणि नूडल्स आपण बॉईल केले तेव्हा आपलं मीठ गेलं होतं त्याच्यामध्ये. आपल्याला हे पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे, जेणेकरून एक ते दीड मिनिटापर्यंत आपल्याला फक्त हे ढवळून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ला चिली सॉस आणि सोया सॉस मिक्स करूया. आणि आपला dark soya sauce, chilli sauce पूर्ण मिक्स करते, कारण की स्पूनने जमत नाही आहे बरोबर, हे फोकने क्लिअर होतं आहे. हे एकदम क्विक स्टर करून घ्या आणि आपला गॅसचा फ्लेम एकदम फास्टच ठेवायचा आहे, जेणेकरून चिकटणार नाही आणि एकदम सुटसुटीत बनणार.
मीठ थोडंसं स्टार्टिंगला कमीच टाका, कारण की आपल्या ह्या सॉसेसमध्ये सगळा मीठ आहे त्याच्यामुळे. आता आपण हा चिंग्सचा नूडल्स मसाला मिक्स करते मी आता. हा झाला की थोडा वेळ ह्याला पाच मिनटं स्टर करा व्यवस्थित, जेणेकरून आपल्या भाज्या आणि मसाले सगळे एकजीव होऊन ह्याला लागतील. आणि ह्याच्यानंतर तुमचे नूडल्स रेडी आहेत. हे आपले हक्का नूडल्स रेडी आहेत खाण्यासाठी विदाऊट व्हिनेगर. या लवकर खायला आणि तुम्ही पण करा आणि आम्हाला पण कळवा की टेस्ट कशी झाली आहे. माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.